कादंबरी जिवलगा भाग तीन. धारावाहिक कादंबरी जिवलगा भाग तीन. रा. सर्वांचा निरोप घेऊन नेहा नोकरीच्या शोधार्थ मावशीच्या शहरी मुंबईला निघाली खरी, पण तिच्या मनात प्रचंड धाकधूक सुरू झालेली होती. वरकरणी ती सगळं काही नॉर्मल आहे असे दाखवत होती, पण मनातून घाबरून गेली होती. तिथे गेल्यावर आधाराला आपली माणसे होती, पण शेवटी घराच्या बाहेर पडल्यावर तर सगळीकडे एकटीलाच फिरायचे होते. त्याचे नाही म्हटले तरी तिच्या मनावर टेन्शन आलेले होते. पण ही अवस्था आपल्या चेहऱ्यावर दिसू नये याची काळजी घेणे तिला भाग होते, नाहीतर आई आणि आजी दोघी आणखी काळजी करीत बसल्या असत्या. आज निघण्याच्या अगोदर नेहाच्या आईबाबांचे सुधामावशी आणि रमेश काकांशी अगदी सविस्तर बोलून झाले होते. त्या दोघांनी नेहाच्या घरच्यांना पुन्हा पुन्हा सांगितले, तुम्ही अजिबात काळजी करायची नाही तुमच्या नेहाची, आम्ही दोघेही तिला छान सांभाळू. सकाळी सकाळी बस पोचेल तेव्हा स्वतः रमेश काका नेहाला घेण्यासाठी साठी बस स्टँडवर वर येणार. हे ऐकून नेहाच्या घरचे सगळे एकदम टेन्शन फ्री झाले. खरे म्हणजे नेहाची सुधामावशी आणि रमेश काका मुंबईला राहतच नसायचे, ठाण्याला त्यांचे घर होते. नव्याने विकसित झालेल्या ठाणे शहराच्या नव्या भागात मावशीच्या मोठ्या मुलाचे रोहाऊस होते, त्यातच सुधामावशी राहत होत्या. मुंबईपासून दूर राहणाऱ्या लोकांना आजूबाजूची उपनगरे आणि ठाणे सारखे मोठे शहर सुद्धा मुंबईतच असल्यासारखे समजून बोलतात. कार्यप्रसंगाच्या निमित्ताने कधीतरी सुधामावशी माहेरच्या गावकडे येत असे, त्यावेळी नेहाच्या आईबाबांच्या गावी त्याचा काही दिवस मुक्काम असायचं. या अशा येण्या दरवेळी कमीत कमी पाच वर्षांचे अंतर होत असे. आता तर वयोमानाप्रमाणे प्रवास सोसत नाही हे कारण देऊन ते आता सहसा आपले शहर सोडून जात नसत. इथून पुढे तर नेहाच्या आईबाबांच्याच करा सुधामावशीकडे होणार होत्या. त्यामुळे भेटी होणाऱ्या गोष्टीचा सर्वांना आनंद होत होता. आजकाल बहुतेक सगळ्याच तालुका आणि जिल्ह्याचे ठिकाण असलेल्या गावावरून मुंबई, ठाणे, पुणे यासाठी एस टी बस आणि प्रायव्हेट कोच हमखास असतात, कारण जवळपास सगळ्याच छोट्या आणि मोठ्या गावातली नवीन पिढी I T फील्डमधल्या नोकरीसाठी, कॉर्पोरेट जॉब आणि कंपनी जॉबसाठी या मोठ्या शहराकडे मोठ्या संख्येने जात आहे. साहजिकच नेहाच्या गावाहून सुद्धा मुंबई, पुणे, ठाणे त्या ठिकाणी जाणाऱ्या अनेक private luxury sleeper coach buses होत्या. आतापर्यंत या गोष्टीची माहिती असण्याची कधी गरज पडली नव्हती. या नवीन गोष्टी आपल्या गावापर्यंत कधी आल्यात माहिती सुद्धा नव्हते. या गोष्टीवर नेहसाहित सगळ्यांचे एकमत झाले होते. रात्री दहा वाजता निघणारी एसी स्लीपर बससाठी नऊ पूर्णांक तीन शून्य वाजताच सगळे स्टँडवर आले. नेहाची बस रेडी होती. रात्रीच्या प्रवासात स्लीपर कोचमध्ये कुणी लेडीज नसतील तर कसे? या प्रश्नाचे उत्तर बस समोर उभे राहिल्यावर मिळाले. नेहाच्या वयाच्या, तिच्याच कॉलेजमध्ये असलेल्या तिच्या मैत्रिणी नेमक्या आजच या बसने निघाल्या होत्या. त्यांचे आईबाबा पण आलेले पाहून नेहाच्या घरच्या माणसांना मोठा धीर आला. हे बाकी बरे झाले, नेहा एकटीच नसणार, बसमध्ये आहेत सोबती बऱ्याच लेडीज. नेहाच्या एका मैत्रिणीचे बाबा तर सांगत होते, अहो ही बस कायम फुल असते, अगोदरच बुकिंग करून ठेवतो आम्ही तर, नाही तर फजिती होते. नेहाचे बाबा म्हणाले, इतके दिवस या गोष्टीशी आपला काहीच संबंध येत नव्हता, आता होईल सगळी माहिती आणि सव्य. अगदी राईट टाइम बस निघाली.
सगळ्यांना बाय बाय टाटा करून झाला आणि नेहा आपल्या बिर्थवर आडवी पडली. नवा प्रवास, नवी सुरुवात. कसे होईल आपले, जमेल का आपल्याला? एक न शेकडो प्रश्न. अधीर मनाला कसा आणि किती धीर द्यावा? नेहा स्वतःच्या मनाला सावरीत होती. सकाळी आठ वजा नऊ वाजता बस ठाण्याला पोहोचणार होती. रमेश काका येणार होते, त्यामुळे एक मोठी काळजी तर मिटली होती. डोळे मिटून पडलेल्या नेहाच्या मनात अनेक नव्या स्वप्नांचा पिंगा सुरू झाला. बाकी.